नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशी बातमी आलेली आहे. तरी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Organic mahitiवरती. तर हे समजून घ्या, इथे लोकमत पेपरमध्ये ही न्यूज आलेली आहे मित्रांनो. ॲग्रीस्टॅक फार्मर ID जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला कोणत्याही म्हणजे योजनेचा, शासकीय योजनेचा, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी हे ॲग्रीस्टॅक काय आहे आणि जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये नोंदणी केल्या आहेत हेही जाणून घेणार आहोत आपण. तरी मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आमच्या चॅनलवरती अशा नवनवीन माहिती व अपडेट्स मिळत असतात. तरी मित्रांनो, ॲग्रीस्टॅक फार्मर ID काढलेल्या लाभार्थ्यांना वारंवार प्रमाणीकरणाची आवश्यकता राहणार नाही. म्हणजे की तुम्हाला वारंवार KYC किंवा दुसऱ्या प्रकारचे प्रमाणीकरणाची आवश्यकता राहणार नाही. तुम्हाला एकदाच ॲग्रीस्टॅक फार्मर ID काढावं लागणार आहे. तर हे तुम्ही ॲग्रीस्टॅकचे फार्मर ID card कुठे काढणार याची जर माहिती घ्यायची असेल तर तुमच्या ग्रामपंचायतमधील ऑपरेटर किंवा सेतू केंद्रावरती तुम्हाला हे काढता येणार आहे ॲग्रीस्टॅकचे फार्मर ID card. मागील 3 महिन्यापासून ही जे ॲग्रीस्टॅक फार्मर ID card योजना जी आहे मोहीम राबवण्यात येत आहे व मागील 3 महिन्यांपासून जिल्हा प्रशासनाकडून या मोहिमेवर शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे की नोंदणी करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासन व केंद्र सरकार विविध योजना शेतकऱ्यांना सहजरित्या व कमीत कमी कागदपत्रांमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी ॲग्रीस्टॅक हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठी महसूल विभाग व कृषी विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नातून शेतकऱ्यांची नोंदणी करण्याची कार्यवाही सुरू असून 100% शेतकरी नोंद करण्याचे उद्दिष्ट आहे. नोंदणी प्रक्रिया पूर्णतः मोफत आहे. तसेच शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. तरी आपण हे जाणून घेतलं आहे, नोंदणी प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे.
नोंदणी कोठे कराल याच्याबद्दल माहिती घेऊयात. शेतकऱ्यांची नोंदणी ॲग्रीस्टॅक योजनेत शेतकऱ्यांची नोंदणी गाव पातळीवर महसूल विभागामार्फत केली जाते, जिथे आधार कार्ड आणि सातबाऱ्याची माहिती जोडली जाते. या योजनेच्या नोंदणीसाठी जिल्ह्यातील प्रत्येक गावात शिबिरांचे आयोजन केले आहे. महसूल, कृषी व जिल्हा प्रशासकीय परिषद विभागाच्या संयुक्त पथकाद्वारे ही नोंदणी केली गेली. नोंदणी केली तर मिळणार शासकीय योजनांचा लाभ. पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापना अंतर्गत शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईसाठी सर्वेक्षण करणे किंवा आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी या बाबी होणार आहेत. यासोबतच शेतकऱ्यांसाठी कृषी कर्ज, वित्त निविष्ट आणि इतर सेवा देणाऱ्या यंत्रणांना कृषी सेवा सहजपणे उपलब्ध करून देता येईल. विविध सरकारी योजनांचा लाभ कृषी व संलग्न विभागांना शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संचाच्या उपलब्ध आकडेवारीच्या आधारे योजनांचा लाभ वितरित करण्यामध्ये सुलभता येणार आहे, जिथे आधार कार्ड आणि सातबारा माहिती जोडली जाते. तुम्हाला इतर PM किसान व राज्य सरकारच्या इतर शेतकरी डायरेक्ट बँक अकाउंट योजना ज्या आहेत त्याही तुम्हाला इथूनच म्हणजे शेतकरी फार्मर ID card काढल्याशिवाय मिळणार नाहीत. तरी 72,640 शेतकरी बाकी. पुणे जिल्ह्यात 5,70,566 PM किसान लाभार्थी शेतकरी असून 4,97,926 लाभार्थ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेसाठी नोंदणी केली आहे. 72,640 लाभार्थ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅक योजनेसाठी नोंदणी केली नाही. तरी आपणही केली नसेल तर करून घ्यावीत ही नम्र विनंती. आपल्याला पूर्णपणे लाभ होणार आहे याच्यामुळे. कोणत्या तालुक्यातून किती लाभार्थी, पुणे जिल्ह्यातील हे गाव आहेत, तरी आपण हे पाहू शकता.
तरी आपल्याही जिल्ह्यामध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. तरी आपणही ॲग्रीस्टॅकचे जे फार्मर आयडी कार्ड आहे ते काढणे आवश्यक मित्रांनो. तरी आपणही ते फार्मर आयडी कार्ड लवकरात लवकर काढून घ्यावेत. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.